सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
पुणे महानगरपालिकेचे माजी उपमहापौर, सिंहगड रोड परिसराचे लोकप्रिय नेतृत्व प्रसन्न घनशाम जगताप आणि वृंदा प्रसन्नदादा जगताप यांची सुकन्या अपूर्वा, एम डी रेडिओलॉजी आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले मंगल आणि रघुनाथ रामकर यांचे सुपुत्र चिरंजीव डॉक्टर संकेत एम एस ऑर्थोपेडिक यांचा शुभविवाह सोहळा पुण्यामध्ये उत्साहात पार पडलाय. पुणे येथील पंडित फार्म, नवसह्याद्री सोसायटी, कर्वेनगर, पुणे या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या या विवाह सोहळ्याला नवविवाहित दाम्पत्याला आशीर्वाद आणि शुभेच्छा देण्यासाठी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक आदी विविध क्षेत्रांमधील मान्यवर तसेच हजारोंच्या संख्येनं परिसरामधील नागरिक हजर होते. यावेळी वधूवरांचं स्वागत प्रभू श्रीरामाच्या गाण्यांनी करण्यात आलंय. प्रभू श्रीरामाच्या आणि माता सीतेच्या आकर्षक पेहरावामधील कलाकारांनी वधूवर यांचं स्वागत केलं. तसेच भव्यदिव्य विद्युत रोषणाई, फटाक्यांची आतिषबाजी तसेच फुलांची सजावट असं प्रसन्न वातावरण या ठिकाणी होतं आणि या प्रसन्न वातावरणात हा विवाह संपन्न झालाय. या प्रसंगी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच पुणे लोकसभेचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी उपस्थिती लावली होती. या प्रसंगी स्वतः अजितदादा पवार यांनी वधूवरांना शुभ आशीर्वाद दिलेत. अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.